कोल्हापुरात दहीहंडी उत्सव मोठ्या प्रमाणात पार पडला. यावेळी भाजप नेते धनंजय मंडलिक यांनी काँग्रेस नेते आणि आमदार सतेज पाटील यांच्यावर अनेक आरोप केले आहेत.
झालेल्याला सगळं जग पिवळं दिसतंय, तसं आमच्या कोल्हापूरच्या माजी पालकमंत्र्याला सुद्धा सगळं पिवळंच दिसायला लागलं. त्याची फार मोठी अडचण आहे बंधूंनो. तुम्ही विचार करा, या कोल्हापूरकरांनी त्यांना भरभरून दिलेलं आहे. लहान वयामध्ये त्यांना आमदार केलं, लहान वयामध्ये त्यांना मंत्रीपद दिलं. कोल्हापूरच्या लोकांनी सगळ्या सत्ता त्यांच्या ताब्यामध्ये दिल्या. 15 वर्ष महापालिका त्यांच्याकडे आहे, 6 आमदार त्यांचे आहेत, 4 विधानसभेचे आणि 2 विधान परिषदेचे आमदार ते स्वतः आहेत. काय केलं कोल्हापूरकरांसाठी त्यांनी सांगावं. एकही भरीव काम केलं असेल तर आजचे दहीहंडीचे 3 लाख रुपये मी त्यांना बक्षीस म्हणून द्यायला तयार आहे. काही केलं नाही. 2 मोठे उपकार आपल्यावर केलेले आहेत. थेट पाईपलाईन 14 वर्ष झाले, रामाचा वनवास सुद्धा 14 वर्षांना संपला होता, पण आमच्या थेट पाईपलाईनचा वनवास अजून सुद्धा संपलेला नाही. रोज एक ठिकाणी लिकेज होते. परवा वादळ आलं, सगळ्या इलेक्ट्रिकच्या वायरी तुटल्या आणि कोल्हापूरच्या पाण्याचा जो पाणी येत होतं ते बंद झालेलं आहे. म्हणजे नेहमी सातत्यानं कोल्हापूरवर अन्याय करण्याचं सत्तेच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कोल्हापूर अविकसित ठेवण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलेलं आहे. कोल्हापूरमध्ये जी संधी त्यांना मिळाली, डोनेशनचा पैसा आणि भ्रष्टाचाराचा पैशानं मस्ती आलेली आहे. या मस्तीच्या माध्यमातून सगळ्या सत्ता त्यांनी हातात घेतलेल्या आहेत आणि या सत्तेचा गैरवापर करण्याचं काम ते करतायत. बंधूंनो, या शहरामध्ये त्यांनी अनेक स्वप्न दाखवली होती. IT park आणणार म्हणून अनेक वर्ष त्यांनी काम केलं, काही झालं नाही. टोलचा त्यांनी IRBचा टोलच्या पावत्या फाडून त्या